लोक जे म्हणतात की चलो गोवा, परंतु हे सर्व करत असताना एक फार महत्त्वाचा विषय मला इथे वाटतो आणि तो वाटतो पर्यावरणाचा. मी जेव्हा बीचेसवर जातो, इथे आल्यानंतर बीचेस बघतो, वाईट वाटतं की ज्या पद्धतीने आपले येणारे पर्यटक आहेत, म्हणजे मला असं वाटतं की जोपर्यंत आप आपण यांना काही करू शकत नाही. आता जसं शांता आता आपल्या चर्चेमध्ये बोललात की आपल्याला याच्यापुढे जी पिढी येणार आहे त्यांचा विचार करायला पाहिजे आणि त्यांच्यासाठीच आपल्याला एज्युकेशन सिस्टममध्ये हे विषय असणं फार आवश्यक आहे. हे आपला जो सिलेबस आहे तो बदलण्याची फार गरज आहे. ट्रॅफिक मॅनेजमेंट, कोणत्याही गावामध्ये आपण जा, फुटपाथ नाही आहे, कुठे चालावं त्यांनी, सिनियर सिटीजननी कुठे चालावं, प्रेग्नंट महिलेंनी कुठं चालायचं, आणि या सर्व गोष्टीचा विचार करता गो गोव्याची एक चांगली परंपरा आहे की इथले लोक फार जागरूक आहेत आणि ही जागरूकता कायम असली पाहिजे. ती जागरूकतासुद्धा सिलेबसात दिसली पाहिजे. मोठे उद्योग इथे आणण्याची गरज नाही आहे, ज्याच्यातून पोल्युशन क्रिएट होणार नाही. मी आमच्या विदर्भात बघतो ना, चंद्रपूर जिल्हा कम्प्लिटली पोल्युटेड आणि सरकार काही करत नाही आणि काही करू शकतही नाही. तर त्यामुळे पोल्युशन होणार नाही. हा पोल्युशन म्हणजे फक्त प्रदूषणाचा भाग नाही आहे, तर त्याचे अनेक प्रकार आहेत पोल्युशनसुद्धा. आणि म्हणून हा जो आपण नमस्कार या या आपलं स्वागत आहे आणि मला विश्वास आहे की डॉक्टर सावंत साहेब या सिलेबसकडे त्यांच्या मुख्यमंत्र्यांच्या बैठकीमध्ये जे पंतप्रधान त्याचे अध्यक्ष असतात किंवा जे त्यांचे प्रतिनिधी पार्लमेंटमध्ये आहेत त्यांच्या माध्यमातून हा विषय ते घेतील. ट्रान्सपोर्टेशनचा विषय आहे, कम्युनिकेशनचा विषय आहे. लोकांसाठी प्रॉपर ट्रान्सपोर्टेशन असणं. आपण जेव्हा सिंगापूरची चर्चा करतो मुंबईमध्ये अशी खूप चर्चा झाली की हम सिंगापूर बना देंगे. सिंगापूर तर बनवू शकलो नाही, रोज झोपडपट्ट्या तिथे निर्माण होऊन राहिलेले आहेत. आणि म्हणून गोव्यावर विशेष जबाबदारी आहे आणि इथे पर्यटकसुद्धा तो आला पाहिजे. एक तर डोमेस्टिक पर्यटन किंवा जो विदेशी पर्यटन येतो त्याच्या खिशामध्ये पैसे असले पाहिजे. जेव्हा मालदीवला लोकं जातात, इथे येतात लोकं, यांना सोडण्यासाठी आपल्याला तिकीट भाडं द्यावं लागतं. तर ते विसाची जी पॉलिसी आहे, इमिग्रेशनची पॉलिसी आहे, याच्यावर विचार करण्याची गरज आहे. की स्पोर्ट्समध्ये सुद्धा गोव्या गोव्याची ओळख आहे. इथे इथले फार चांगले फुटबॉल टीम्स आहेत, त्याला जर प्रशिक्षित क केले गेलं तर मला विश्वास आहे की स्पोर्ट्समध्ये सुद्धा वॉटर स्पोर्ट्स असू शकतं, फुटबॉल असू शकतं, गोव्याची एक वेगळी ओळख होऊ शकते. आणि जसं आपण म्हणालात की आरोग्य, आरोग्यासाठी जर आपण हा एक हब तयार केला इथे, तर निश्चित हा सुद्धा लोकांना त्याचा फायदा होऊ शकेल. मुंबईच्या जवळ आहे, आता नॅशनल हायवेज होत आहेत तिन्हीकडून, त्याचाही आपल्याला फायदा मिळेल असा मला विश्वास आहे.